hi hello नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे अनुश्रीच्या गमती. तर बघा, आज मी ना मुलांसाठी ना केक बनवलेत. अगदी एक 15 ते 20 मिनटात केक बनवून तयार होत आहेत. काहीतरी वेगळं म्हणून नक्की ट्राय केलं. अगदी साध्या पद्धतीने मी केक बनवला आहे. बघा, एक 10 रुपयाची कॅडबरी आणली होती, त्यातले पण 2 तुकडे दिदीने आमचे घेतले होते. तिला कॅडबरी खूप आवडते, तिला देऊन टाकले होते. त्यानंतर बघा, मी अगदी ना थोड्या गरम दुधात ना कॅडबरी मेल्ट करून घेतले. अगदी थोडं दूध घेतलं होतं, एक 2 चमच होईल एवढं. त्यात कॅडबरी वितळू दिली. अगदी गरम दुधात ना पटकन वितळून जाते. त्यानंतर बघा, मी मिक्सरला बिस्किट वगैरे बारीक करण्याची आवश्यकता नाही, कारण पार्लेच्या बिस्किटाचं कसं होते बघा, दुधात ना पटकन ते विरघळून जातात. मग मला जास्त मिक्सर लावायची काही आवश्यकता पडली नाही. मग मी दुधातच ते असं विरघळून घेतले होते. पार्लेच्या अगदी 1.5 पुड्यात माझं ना कढाईची 3 इडली पात्र अगदी छानपैकी भरून गेले होते. मला 1.5 पुडाच आवश्यकता पडली. तर बघा, मी 1.5 पुडा ना बिस्किटाचा असं दुधात विरघळून घेतला. अगदी केकला लागणाऱ्या बॅटरप्रमाणे ना ते अगदी छान करून घेतलं. जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. अगदी योग्य प्रमाणात असं बॅटर तयार करून घ्यायचं. जास्त गरम दुधात ना बिस्किट टाकायचे नाहीत, नाहीतर मग ते होतं कसं असं एकदम घट्ट होऊन बसतं आणि मग बिस्किटं विरघळली जात नाहीत. म्हणून ना जास्त गरम दूध करायचं नाही. मग अगदी कोमट दुधात ना, जास्त गरम पण नाही जास्त थंड पण नाही, अशा दुधात मिक्स करून घ्यायचं. अगदी छान असं मी बॅटर तयार करून घेतलं होतं. त्यानंतर मग इडली पात्र घेतलं आणि इडली पात्र ना मी धुवून व्यवस्थित ठेवलं होतं. त्यानंतर बघा, मी इडली पात्रात ना छान असं ऑइल लावून घेतलं आणि ऑइल म्हणण्यापेक्षा मी तूप लावून घेतलं होतं. तुम्ही ऑइलचा पण वापर करू शकता. तुपात अगदी छान होऊन जातात आणि मुलांना पण ते आवडलं. ऑइलपेक्षा तूप जरा माझ्या म्हणण्याप्रमाणे ते चांगलं होईल, पण अगदी छान झाले होते. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे आणि मी पहिल्यांदाच खरं तर ट्राय केले. म्हटलं काहीतरी मुलांना वेगळं बनवूया म्हणून केलं होतं आणि माझ्यातली आई नक्की जिंकली. बघा, मी असं ना थोडं थोडं तूप लावून घेतलं होतं आणि त्यानंतर मग एक एक दीड दीड चमचा होईल एवढं त्यात बॅटर टाकलं होतं.
अगदी काहीच न वापरता दुधात फक्त विरघळून बिस्किट घेतले होते आणि एक कॅडबरी टाकली होती. खूप छान होते बरं का, नक्की ट्राय करा आणि आपल्या मुलांना खाऊ घाला. अगदी थोडं थोडं बॅटर टाकून घेतलं, जास्त भरायचं पण नाही. अगदी छान इडलीला भरतो ना त्याप्रमाणे भरून घेतलं होतं. आणि त्यानंतर मग मी गरम पाणी झालं होतं तोपर्यंत माझं, मग मी त्यात व्यवस्थित पातळून ती इडलीची भांडी व्यवस्थित लावून घेतली अगदी छान अशी. बघा मस्त झाले होते माझे. व्यवस्थित भांडी लावून घेतली आणि त्यानंतर मी एक 15 मिनटं ना असं हाय फ्लेमवर छान उकडून घेतले होते. छान तयार झाले होते अगदी. त्यानंतर बघा मला चम्मचनं ना काढण्याची आवश्यकतासुद्धा पडली नाही. अगदी एका मिनटातच त्याचे त्याचे सुटले होते. छान असे इडल्या, माझ्या इडल्या म्हणण्यापेक्षा केक छान ना तयार झाले होते मस्त अगदी. अगदी माझ्या दोन्ही मुलांनी ना खूप आवडीने खाऊन घेतलं होतं ते. आणि मी काहीतरी बनवलेलं माझं पण सार्थक झालं होतं खरं तर. आणि त्याची टेस्ट पण खूप छान आली ती कॅडबरी टाकल्यामुळे ना खूप छान. आणि ऑलरेडी बिस्किट कशी गोड असतात ना, म्हणून त्यात मी शुगर वगैरे काहीच ॲड केलं नव्हतं. अगदी नॉर्मलपणे बिस्किटं विघळून घेतली होती. एकही चम्मच मी त्यात शुगर टाकलेली नाही बघा. अगदी छान प्रमाणे झाले होते माझे, उकडून घेतले होते मी. अगदी थोडंसं थंड होऊन दिलं, एक अर्धा मिनटं थंड होऊन दिलं आणि त्यानंतर बघा माझ्या आपोआपच केक असे बाजूला निघले होते. खूप छान तयार झाले होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप म्हणजे खूप मस्त होऊन जातात. बघा अगदी एकच चमच मी काढली होती. त्यानंतर मग ते गरम होतं म्हणून जरा अगदी थंड झाले ना खूप छान आपोआपच निघत गेलं होतं ते. मला त्याला चम्मचची सुद्धा आवश्यकता पडलेली नाही. अगदी छान असे तयार होते. अगदी 10 रुपयाच्या बिस्किटच्या पुड्यामध्ये ना अशा प्रकारचं तयार होऊन जातं आणि मुलंही आवडीनं खातात. तर बघा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर बघा छान असे माझे तयार झाले होते. त्यानंतर मी माझ्या मुलाला ना खायला दिले होते आणि त्याचे पण रिप्लाय छान दिला होता. त्याने अगदी आवडीने खाल्ली. मुळातली गोष्ट, माझी मुलगी अगदी 1.5 वर्षाचीच आहे, पण तिने अगदी 2 केक आरामशीर खाऊन घेतले होते. एवढे छान झाले होते, खूप सॉफ्ट आणि खूप मस्त होऊन गेले होते. छान आहे, खूप छान आहे.
हा, होय. छान.